आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भरत, दोष नाही. माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. हे भरत लक्षात ठेव, हे भरत लक्षात ठेव, जागा हो. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. भरत लक्षात ठेव रे, हे भरत. दोन वोंड त्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ, क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष.
ना कुणा. हे भरत लक्षात ठेव माझं. अयोध्येत हो तू राजा रंकमी बनीचा. 14 वर्ष तू राजगादी सांभाळ, 14 वर्ष मी वनवासामध्ये राहतो. बापाचं वचन पूर्ण करू आणि आपलं कर्तव्य पार पाडू. जा भरत, जा रे भरत. भावाला जाग केलंय बघा. जन्य घेऊ देते की नाही, जाग राहा. तुमच्याच तिकडे घालवते, जाग राहा. बायकोसाठी धन दारा पुत्र, पुत्र ज्याला मुलं आहेत, मुलं, मुलासाठी जाग राहिलं पाहिजे. काय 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 मुलासाठी जाग राहिलं पाहिजे. मुलासाठी ज्याला मुलं आहेत त्यांनी कपाटाची चावी आणि मोटरसायकलची चावी लगेच देऊ नका. थोडं जाग व्हा पोरांसाठी. भारत देशात काही माता जन्माला आल्या, पोरांसाठी जाग राहिल्या. जिजाऊ नावाची माता जन्माला आली, पोरासाठी जाग राहिली. अहिल्यादेवी होळकर नावाची माता जन्माला आली, पोरासाठी जाग राहिली. ओ मदालसा नावाची माता जन्माला आली, पोरासाठी जाग राहिली. जाग राहा पुत्रासाठी. धन दारा पुत्र जन, जनासाठी पण जाग राहायचं बरं. जन लय भारी आहे, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपतात, चुकलं तर त्याच हातानं आणतात. जन धन दारा पुत्र जन, बंधू बंधू, भाऊ भाऊ, भावासाठी जाग राहा. फार महत्वाचं आहे. आपला भाऊ व्यसनी होत असेल, दारू पित असेल, आपण त्याला जाग केलं पाहिजे. रामायणामध्ये भावाभावाचं प्रेम शिकवलं. काय रामायण आहे महाराज. या विश्वामध्ये सगळ्यात महनीय ग्रंथ जर घरात तुम्हाला पाहिजे असेल तर रामायण आहे महाराज. इतकं गोड आहे महाराज. प्रत्येक व्यक्तीनं रामायण शिकलं पाहिजे. निवृत्ती महाराज, प्रत्येक घरामध्ये रामायणाची गरज आहे. भावानं भावाशी कसं वागावं रामायण शिकवतं. एका सुनेनं आईला कसं बोलावं रामायण शिकवतं. प्रत्येक गोष्ट आहे रामायणात. एक भाव सांगतो ऐका, फार गोड आहे. कैकई मातेनं 2 वर मागितले. पहिल्या वरानं भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. पहिल्या वरानं भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. प्रभू रामचंद्रानं वल्कल अंगामध्ये धारण केली आणि प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले. विश्वाचा मालक अयोध्या सोडून चालला म्हणून अयोध्या रडायला लागली. दुःख झालं, डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या. ओ उभ्या राहिलेल्या गुड्या खाली झाल्या. स्मशानासारखी ती अयोध्या दिसायला लागली, कारण अयोध्येतून राम आता वनवासात निघाला. राम लक्ष्मण सीतामाई तिघेजण वनवासाला निघालेत. माझ्याकडे बघा, तिघेजण वनवासाला निघालेत. आणि आता प्रभू रामचंद्र वनवासात निघून गेल्यावर काही दिवसांनी मामाच्या गावाला गेलेले भरत आणि शत्रुघ्न परत आले. भावाच्या ठिकाणी कसं जागं राहायचं ते कळेल आपल्याला. ऐक, आणि भरत आणि शत्रुघ्न ज्यावेळेला राज दरबारातून रथ घेऊन येत होते ना, त्यावेळेला विठ्ठल महाराज प्रत्येक जण त्या भरताकडे पाहून मान खाली घालत होता. एकही जण त्या भरताला नमस्कार करत नव्हता, एकही जण त्या भरताला नीट बोलत नव्हता, दूषण देत होता, वाकडी नजर करत होता. तो भरत विचार करायचा, आपल्या अयोध्येला झालंय तरी काय? ही अयोध्या अशी का दिसते, स्मशानासारखी का दिसते, याच्या अगोदर अशी कधी दिसत नव्हती, काय माझ्या अयोध्येला झालं असेल? रथातून उडी मारतो तो भरत आणि कौशल्या मातेच्या महलामध्ये जातो. तर कौशल्या माता म्हणते, मला नाही सांगता येणार, कैकईला विचार. आणि ज्यावेळेला कैकई मातेच्या महलामध्ये भरत जातो ना, तर कैकई मातेला तो विचारतोय, मा ही अयोध्या अशी उदास का दिसते, या अयोध्येमध्ये चैतन्य का नाही, माझा दादा कुठे आहे, माझा लखन कुठे आहे, माझी भाभी कुठे आहे, कुठे आहेत माझा बाप, सगळे प्रश्न विचारतो. ती कैकई म्हणते, अरे थोडं थांब बरं, खूप चांगलं केलंय मी भरत. काय केलं मा तू? खूप चांगलं केलं भरत, तुझ्यासाठी गादी मागून घेतली भरत. माझ्यासाठी गादी मागितलीस मा? आणखी काय केलं मा? अरे तुझ्या गादीला अडथळा येऊ नये म्हणून तुझ्या भावाला 14 वर्षाचा वनवास दिलाय. 14 वर्षाचा वनवास माझ्या दादाला. हा शब्द ऐकला आणि भरतासारखा भाऊ धरणीला पडला, हंबरडा फोडून रडायला लागला. काय प्रेम असेल महाराज त्याचं. आणि रडता रडता त्यानं आपल्या आईला श्राप दिला बरं. आईला श्राप देणारा पहिला पोरगा आहे देशात. किंचाळला तो, जोरात बुटला, कैकई मा, माझ्या दादाला वनवासात पाठवलं, मला मला राजगादी मागितलीस, तुझी जीभ कशी तुटली नाही, तुझ्या जिभीचे वार कसे झाले नाही, तुझ्या जिभीचे तुकडे कसे झाले नाही, हे कैकई चांडाळणी आहेस तू, माझ्या दादाला वनवासात पाठवते आणि माझ्यासाठी गादी मागते, आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही. काय म्हटलं भरत? आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही. लक्षात ठेव कैकई, तुझं नाव या जगामध्ये कोणी ठेवणार नाही. देवळाईच्या एवढ्या माता माऊल्या इथं थंडीत बसल्या, तुमच्यापैकी कोणाचं नाव कैकई आहे? आ नाही. संभाजीनगरमध्ये एकही नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तेलंगणात सुद्धा नाही, परराज्यात परधर्मात कुठंच नाही महाराज, काही काही नाव नाही. का? तो भरताचा श्राप आहे. का? आता भरत निर्णय घेतो की अयोध्या माझी नाही, हे सिंहासन माझं नाही, ही राजगादी माझी नाही, ही माझ्या दादाची आहे, हे दादाला परत द्यायचं. भारत देशातला पहिला भरत आहे, सगळं मिळत असताना देवाला दान देतो, म्हणून कुणीही भरत नाही. भरत कोण असतो? आपल्या जवळचं सगळं देवाला देतो. भरत चला रे अपने भैया को मना, भगत चला रे प्रभु दर्शन पाय. फार सुंदर वर्णन. राजा को मनाने भैया को मनाने, राजा को मनाने भैया को मनाने, भगत चला रे प्रभु दर्शन पाय. भरत चला रे अपने राजा को मना, भगत चला रे अपने राजा को मना. राजाला आणायला, राजाला सिंहासन द्यायला फार गोड भाव आहे, इकडून निघालाय. आता ऐका, ज्या दिवशी भरत निघाला ना विठ्ठल महाराज, त्या दिवशी प्रभू रामचंद्र चित्रकूटावर पोहोचले. बघा आता प्रसंग, ऋषी महाराज भगवान पोहोचले चित्रकूटावर आणि भरत अयोध्येतून निघाला आणि चित्रकूटावर थांबण्याचा निर्णय घेतला, रामाश्रम बांधला, म्हणजे कुटिया तयार करतच होते प्रभू. आणि तेवढ्यात ती वनदेवी प्रसन्न झाली वनाची. आणि त्या वनदेवीने हात जोडले, प्रभू माझ्या अरण्यात आलं, माझ्या छत्रछायेखाली आलात, काय तुमची सेवा करू, काय देऊ तुम्हाला, मी तुमची दासी आहे, तुम्ही माझे मालक आहेत, काय सेवा करू. फार गोड आहे, ऐका, घरी घेऊन जा, शिकण्यासाठी हे कीर्तन, प्रवास सुखाचा होईल माझा, टाइमपास म्हणून ऐकायचं सोडून द्या आता, शिकणं ऐका, शिकायचं रे कीर्तन आपल्याला, त्याच्यासाठी आहे एवढा प्रयत्न, एवढं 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 नियोजन, एवढा पैसा खर्च होतो ना, शिकण्यासाठी असतं. मग हे घरी घेऊन जा. काय शिकायचं रे, भावासाठी जागं राहायचंय. कसं जागं राहतं भावासाठी सांगतोय ना, ऐका ऐका. आणि ती वनदेवी प्रभूला हात जोडून म्हटली, प्रभू काय सेवा करू, तुमची कुटिया बांधून देऊ का, तुमची काय सेवा करू. तर प्रभू रामचंद्र शरद दादा त्या वनदेवीला म्हटले, एकच सेवा कर. काय करू प्रभू, ज्या रस्त्यानं आलो ना म्हटले मी, त्या रस्त्याला फार काटे आहेत म्हटले, माझ्या पायाला टोचले, टोचू दे, पण ते आता काटे सगळे बाजूला काढ, त्या रस्त्याला एकही काटा ठेवू नको. ती वनदेवी म्हटले, प्रभू यायच्या अगोदर तरी सांगायचं, एकही काटा ठेवला नसता, आता तुम्ही पोहोचत झालात, आता त्या रस्त्याने कोण येणार आहे म्हणून मला ते काटे बाजूला काढायला लावता. तर राम प्रभू म्हटले, अगं त्या रस्त्याने माझा भरत निघालाय, त्याच्या पायाला एकही काटा टोचायला नको, रस्त्याचे काटे तेवढे बाजूला काढ. काय प्रेम आहे महाराज. एक वाक्य सांगू तुम्हाला, भरत बनण्याचा प्रयत्न करा, देव आपल्या रस्त्याला काटे ठेवणार नाही. तुम्ही भरत बना, रस्त्याचे काटे आपोआप बाजूला होतील महाराज. तुम्ही लक्ष्मण बना, रस्त्याचे काटे देव ठेवणार नाही. तुम्ही ज्ञानोबाराय बना, नाथ महाराज बना, शिवाजी महाराज बना, संकटाचे नावाचे काटे देव बाजूला करतो महाराज.
तर ती वनदेवी हसून म्हटली, प्रभू तुमचा एवढा नाजूक आहे का भरत की त्याच्या पायाला काटा टोचल्यावर त्याला दुःख होईल? म्हटले त्याच्यामुळं नाही काटे बाजूला काढायला लावत तुला. म्हटले मग? अगं त्याच्या पायाला जर काटा टोचला तर माझा भरत विचार करेल, ज्या अर्थी हा काटा मला टोचला त्या अर्थी माझ्या दादाला पण टोचला असेल, आणि असे हजारो काटे माझ्या दादाला टोचण्याची वेळ फक्त माझ्यामुळे आली. माझा भरत जळून जाईल, त्याची छाती जळून जाईल, त्यामुळे रस्त्याला एकही काटा ठेवू नको. प्रभू रामचंद्र भरताच्या रस्त्याची काटे बाजूला काढतात. वेळ कमी आहे. भरत राम आश्रमावरती पोहोचतो, चित्रकूटावरती पोहोचतो. प्रभू रामचंद्राच्या पायाला घट्ट मिठी मारतो, हंबरडा फोडून रडायला लागतो, खूप रडतो, खूप रडतो. प्रभू माफ करा म्हणतो मला, प्रभू माफ करा मला. बघा ना, काहीच चुकलेलं नाही हो विठ्ठल महाराज, त्याचं काहीच चुकलेलं नाही संतोष महाराज, तरी माफी मागतो. इथं चुकी होऊन माणसं माफी मागत नाहीत महाराज. काय आश्चर्य बघा, इथं चुकलेलंच नाही, दोषच नाही, त्याच्या आईचं चुकलंय तरी म्हणतोय प्रभू माझ्यामुळं, प्रभू माझ्यामुळं, मला माफ करा प्रभू, माझ्यामुळं तुम्हाला वनवासी व्हावं लागलं, माझ्या आईच्या मूर्खपणामुळं तुम्हाला इथं यावं लागलं. ही अयोध्या तुमची आहे, राजसिंहासन तुमचं आहे, गादी तुमची आहे, चला प्रभू परत चाला, परत चाला, परत चाला. सारखं तो भरत विनंती करतो. त्याला राम प्रभूनं भरताला जाग केलंय. ऐका, राम प्रभूनं भरताला जाग केलंय, तेवढं घरी घेऊन जा. दैव जात दुःखे भरता, हे भरत जागा हो. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भरत दोष नाही. माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. हे भरत लक्षात ठेव, हे भरत लक्षात ठेव, जागा हो. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. भरत लक्षात ठेव रे. हे भरत, दोन वोंड त्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा, दोष ना कुणा. हे भरत लक्षात ठेव माझं. अयोध्येत हो तू राजा रंकमी बनीचा. 14 वर्ष तू राजगादी सांभाळ, 14 वर्ष मी वनवासामध्ये राहतो, बापाचं वचन पूर्ण करू आणि आपलं कर्तव्य पार पाडू. जा भरत, जा रे भरत. भावाला जाग केलंय बघा, भावाला जाग करणारा संदेश हा. त्याच्या निमित्तानं आपल्याला पण जाग केलेलं आहे. धन दारा पुत्र जन बंधू याच्यातच 10 वाजले आपले, सोयरे याच्यासाठी जाग राहिलं पाहिजे. महाराज कळलं आम्हाला, जाग व्हा जाग व्हा, लई गोष्टी सांगितल्या, जाग राहिला. असं जाग जर आम्ही झालो, फळ काय मिळतं? फळ
आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता, आपुली हिता जो असे जागता,
वा गायक वा. आप ओ
धन्य माता पिता दयाची या, कुळे कन्या पुत्रा होती जे सात्विका, कुळे कन्या पुत्रा होती जे सात्विका.
धन्य माता पिता कुळी कन्या पुत्र होती सात्विक,
गीता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
वा वा दीपक महाराज. आपुलिया हिता जो अशी, असा जो कोणी जागा आहे भरतासारखा, त्याला फळ मिळतं. धन्य माता पिता तयाचिया, त्याचे माता पिता धन्य असतात. बघा, कोणत्याही मातेला धन्य म्हणू नका, कोणत्याही बापाला धन्य म्हणू नका, नाही तर कोणी अभंग घेतं आणि कोणत्या आईला धन्यता देतात, तसं नाही. ते कोणत्याही आईला धन्यता नाही, त्याच्यासाठीच अभंग घेतला नाही. काही लोकांचा गैरसमजच झालाय, हा सोपा अभंग झाला की कीर्तन जमा, असं नाही महाराज. त्याचा अभ्यास करा, चिंतन करा. संतांनी कोणत्याही आईला धन्यता दिली नाही. धन्य माता कोणती आहे, धन्य पिता कोणते आहेत, सांगतो मी दोन्ही पण तुम्हाला. तर मध्य प्रदेशमध्ये कधी गेलात तर त्या MP मध्ये एक इंदोर नावाचं शहर आहे. त्या इंदोरमध्ये एक असा मोठा घंटा बाजारामध्ये बांधलेला आहे, मार्केटमध्ये. जसं आपल्या संभाजीनगरला क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे, आपली आणबान शान आहे. प्रत्येक शहराचं वैशिष्ट्य असतं. संभाजीनगर झाल्यापासून तर फार आनंद झाला, छत्रपती आहेत. आणि त्या MP मध्ये असा तो मध्य बाजारात घंटा बांधून ठेवलेला आहे. ते फिरायला गेल्यावर मी त्या व्यापाऱ्याला विचारलं, मध्येच का असा घंटा या? ते म्हटलं ते अहिल्यादेवी होळकराच्या काळातला आहे. त्या व्यापाऱ्यानं सांगितलं, विठ्ठल महाराज म्हटलं अहिल्यादेवी होळकराच्या काळामध्ये लावलेलं आहे. काय झालंय, अहिल्यादेवी होळकरानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर 34 वर्ष राज्य चालवलं बरं का या देशाचं. 34 वर्ष. महाराष्ट्राची महाराणी येते, धनगर समाजाची नाही, सगळ्या हिंदूची. आमचे लोक येडे आहेत महाराज, जातीपातीत लोक वाटून घ्यायला लागले, त्यामुळे त्यांची किंमत कमी व्हायला लागली. लक्षात ठेवा माझं, छत्रपती शिवाजी महाराज माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मुसलमान, महार, मांग या सगळ्याचे आहेत.
ते जर नसते तर आपण कुणीच नसतो महाराज. आणि ते अहिल्यादेवी होळकर नसते ना तर आपणही कुणी नसतो. धनगर समाजात जन्माला आली त्या समाजालाही पवित्र केलंय, आपल्यालाही पवित्र केलंय. शिवाजीराजे मराठ्यात जन्माला आले, त्या जातीलाही पवित्र केलंय आणि आपल्यालाही पवित्र केलंय. आमचे संत ज्या ज्या कुळात जन्माला आले त्या कुळालाही पवित्र केलं आणि जगालाही पवित्र केलं महाराज. म्हणून संत जात मानत नाही. याता याती धर्म नाही विष्णू दासा, निर्णय हा ईसा वेदशास्त्री. वेदशास्त्रापासून सांगत आलो आम्ही. वेदशास्त्रे देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. मग ज्ञानाबाई आई काय सांगते? न पाहे याती कुळाचा विचार. इथं म्हणून कुळजाती वर्ण हे आघवेची आकारण. माऊली म्हणतात ते आकारण आहे.